कानडीत घराला आग लागून चाळीस लाखांचे नुकसान. राहत्या घराला आग लागून रोख रक्कम, सोन्याचे दागिने, साठवलेले धान्य, काजू, संसारोपयोगी साहित्यासह लागलेल्या आगीत चाळीस लाखाचे नुकसान झाले. ही घटना कानडी, तालुका चंदगड येथे रविवारी सकाळी नऊ वाजता घडली असून शॉर्ट सर्किटने आग लागल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात आले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. भात व्यापारी केरबा गुंडू चौगुले व आप्पाजी गुंडू चौगुले यांचे मोठे नुकसान झाले. रविवारी वरच्या मजल्यावर अचानक आग लागल्याचे केरबा यांच्या सूनबाईला निदर्शनास आले. तिने आरडाओरडा केला असता गावातील अनेकजण धावून आले, पण लाकडी थाटामुळे बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. आगीचे लांबच्या लांब लोळ व धुराचे लोट यामुळे आग विझवताना ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागला. त्यामुळे अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. त्यानंतर शर्थीचे प्रयत्न करून आग विझवण्यात आली. तत्पूर्वी केरबा हे भात व्यापारी असून खरेदी केलेल्या ग्राहकांच्या भाताची रक्कम देण्यासाठी आणलेले रोख सात लाख रक्कम, दहा तोळ्याचे सोन्याचे दागिने, साठवलेले दहा टन भात, नाचणा, काजू, संसारोपयोगी साहित्य, कपडे व घर जळून खाक झाले. या आगीत सुमारे चाळीस लाखांचे नुकसान झाले आहे. घटनेचा पंचनामा तलाठी, पोलीस पाटील व पोलिसांनी केला आहे. आग लागली त्यावेळी केरबा यांची सूनबाई व भावजय घरी होती व ते स्वतः धान्य खरेदीसाठी बाहेर गेले होते. त्यामुळे घरी इतर कोणच नव्हते. काजूमुळे आगीचा भडका उडून ग्राहकांच्या धान्याची रोख रक्कम जळाल्याने केरबासह अनेकांना याचा फटका बसला आहे.